नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही पेठवरून आमची शॉपिंग करून आलोय, पण हे येडू तर असा विषय झाला का डायरेक्ट टायर म्हणजे हवा गेली चालीवर. आता एवढ्यात आम्ही तर टायर चेंज करतोय आणि लग्न घरी आलेलो आहे. तर आता मध्ये चालू आहे तिथं हळदीची आता तयारी. तर आता मध्ये जाऊन आपण बघूया काय काय चालू आहे. तर आता टायर पूर्ण पंक्चर झालेला आहे बघा. तर आता दाजी जॅकवरती चढू राहिले, भाऊशी आता मदत करू राहिला. आणि काय रे भाऊ, thank you. चला चला,
कोणावरी ग गवळण सुंदर वरले कोणावरी ग.
नाही काढत आहे. तर इथं आमच्या नवरीबाईचा आता फोटोशूट चालू आहे आणि कलवर आलेले आहेत इथं.
ब्लॉगर साईडला.
ओ my God,
Riu इकडे बघ, स्माईल.
काय ले
रिऊ इकडे बघ.
ए वाढ रे नीट. किधर है? हा, आ गए आ गए आ गए. ए नीट वाढ रे. एकदम एकदम. घेतला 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 एकदम. स्टार्ट. सांग, बेशीची सोय झाली.
नाशिक झालो, पेशंट होता टायमिंगवर.
नवरीचे इथं मंडळ सजवण्यात आलेलं आहे, मेकअप पण करण्यात आलेला आहे. कामिनी मॅडम इथं मेकअप करून राहिले आणि मेकअप करून झालेला आहे. आणि आता आलेला आहे तिथं किरण सर कुठे गेले? कुठे गेले किरण? हा, किरण आलाय. तो अभी इधर मंडप उतारने का काम चल रहा है. अभी हम सभी, अभी बैंड भी आ चुका है, अब बँड बजने वाला है. बघा आता सगळं मंदिर अ, मंडप सगळं आपण खाली करणार आहे. आणि तिकडे साईडने बँडची गाडी आलेली पण ती दिसत नाही आपल्या मोबाईलमध्ये, तर आपण नंतर दाखवूया. Kiran sir, Kiran sir, Ajay sir, जबर. आता मी मला माझ्या आरशात विनोद सर. तर मित्रांनो, आज माझ्या मॅडमांचा बहिणीचा <laughs> म्हणजे म्हणजे अरे नाही सांगतायत, तर म्हणजे माझ्या सालीचा आज आमच्या साली छो- त- थांब. तर मित्रांनो माझ्या तर मित्रांनो आमच्या मॅडमांच्या बहिणींचा आज वाढदिवस आहे, तर केक घ्यायला मी चाललेलो आहे. सोबत अजय आहे, पेठला चाललेलो आहे, किरण सर आहेत, इकडे सोनू सर आहेत, मी सर आहे.
मस्त कलर आहे दोघींचे. फुगत वगैरे नाही का? बेस्ट दिसतंय ना तुला?
You.
तर मित्रांनो, आता वरात झालेली आहे आपली, बऱ्यापैकी मस्तपैकी नाचून झालेला आहे. आपला बँड होता, छान असं नाचलेलं आहे. आणि कोण तू हे साईडला कट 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 कट. तर उद्या लग्नाला जायचं आहे आणि सांगताय का साडेपाच वाजताच लग्नाला उठून जायचं असं नवरीचं म्हणणं आहे. नवरी किती वाजता उद्या जायचं आहे?
उद्या आपल्याला जायचं आहे सात वाजता.
सात वाजता. <laughs> वाट बघ.
इथेच दहा वाजणार आहेत, इथेच दहा वाजणार आहेत.
तुम्ही नाही आले तर आम्ही लगेच करतोय.
चलो, bye bye, good night.
लग्न साडेबारा वाजता आहे, नाशिकला जायचंय. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. Good night,
Like, share, comment करा नक्की. Bye bye.
bye bye.